नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील पंचगंगा नदी रोडवरील पेट्रोल पंपासमोर जनावरांची विनापरवाना आणि क्रूर पद्धतीने वाहतूक केल्याप्रकरणी सिद्धार्थ अजित निगवे, वय वर्षे 31, राहणार नेहरू चौक, बाजारपेठ, हातकणंगले या इसमावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रात विनापरवाना जनावरांची वाहतूक करण्यास बंदी असताना देखील सिद्धार्थ निगवे याने आज दुपारच्या सुमारास पंचगंगा नदी परिसरातील पेट्रोल पंपासमोर MH 51 C 0356 या क्रमांकाच्या बोलेरो पिकअप जात असताना पोलिसांनी संशय आल्याने त्याला अडवून त्या वाहनांची तपासणी केली असता विनापरवाना HFC जातीची चार गायी घेऊन जात असल्याचे आढळून आले. तसेच यामध्ये जनावरांना अतिशय कमी जागेत क्रूरपणे कोंबून ठेवण्यात आले होते. त्यामुळे त्यांना शारीरिक वेदना आणि हाल होत असल्याचे प्रत्यक्ष दिसून आल्याने गावभाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी विजय पांडुरंग माळवदे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सिद्धार्थ अजित निगवे, वय वर्ष 31, राहणार नेहरू चौक, बाजारपेठ, हातकणंगले याच्यावर बेकायदेशीररित्या जनावरांची वाहतूक केल्याप्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तर त्याच्याकडून गायींसह बोलेरो पिकअप असा तब्बल 2,69,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तर या प्रकरणी अधिक तपास पोलीस अंमलदार पाटील हे करत आहेत.